हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषनागावर योग निद्रेस जातात आणि या योग निद्रेतनं बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला. आणि या चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातल्या सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी म्हणजे उद्या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. घरात चोहोबाजूनी पैसा धनसंपत्ती येऊ लागेल. तर असं कोणत्या झाडाचा पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर आपल्याला हा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न कष्ट करत असतो, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा या अपूर्णच राहतात. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि विशिष्ट तिथींवरती जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांमधून आपल्याला त्या दिवसांचं एक शुभ फळ प्राप्त होतं.
आणि त्या दिवसांचं महत्त्व प्राप्त होतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला बरीच अशी जळावू प्रवृत्तीची लोक राहतात, ते आपल्या समोर तोंडावर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात, आपलं कसं वाईट होईल आणि त्यासाठी ते दिवसेंदिवस प्रयत्न करत असतात. आणि असाच शत्रूचा त्रास किंवा शत्रूचा दोष हा नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. तसेच हा उपाय केल्यामुळे घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपली अडकलेली जी कामं आहेत तर ती सुद्धा पूर्ण होतात, घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर्य नांदू लागतं, इतका हा प्रभावी असा उपाय आहे. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा ती एक दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्या हिंदू धर्मात तुळस ही अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते आणि एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानलं जातं. जर आपण तुळशीची पानं ही विष्णूंना अर्पण केली नाही तर त्यांची पूजा सुद्धा अपूर्ण ठरते, इतकं महत्त्व या तुळशीच्या पानांना दिलं जातं. तुळस ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपल्या घरात तुळस राहते तेव्हा आपल्या घरात सुख समृद्धी ही नांदत असते. तसेच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तुळशीच्या रूपामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून आपल्याला तुळशीचं एक पान हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत, म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी जर पानं खाली गळून पडलेली असतील तर ते पान सुद्धा तुम्ही उपाय करण्यासाठी घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची विधिवत पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा. विष्णूंना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर भगवंत हे प्रसन्न होतात आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचा पान लागणार आहे. सर्वप्रथम हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्या कुंकवामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुमच्या मनातील इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. अगदी एक ते दोन शब्दांमध्ये तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. जसं की आर्थिक अडचण असेल तर आर्थिक अडचण असं लिहायचं आहे. धनप्राप्ती असेल तर धन असं लिहायचं आहे. शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू असं लिहायचं आहे. तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर तशी इच्छा तुम्हाला अगदी थोडक्यात किंवा शब्दांमध्ये लिहायची आहे. तर मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावर तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला तुळशीचं इच्छा लिहिलेलं जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्येच भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर ठेवायचं आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्या समोर ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे दोन्ही नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावर हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळेला जप करायचा आहे. एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील जी काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहे तर ती इच्छा तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवार आहे तर सकाळी लवकर उठून स्नान करून तुम्हाला लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं आणि ते तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे कपड्याला आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. ही पोटली तुळशीला बांधल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुलसीला प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पोटली तुम्हाला तुळशीला तशीच बांधून ठेवायची आहे आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली सोडून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता, तुळशीला जल अर्पण करता तेव्हा आपली इच्छा वारंवार तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर बघा, या दिवशी आपण अशी इच्छा लिहून जर हे पान भगवान विष्णूंना अर्पण केलं तर विष्णू ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण करतात. कारण या दिवशी तुळशीच्या पानासंबंधित जे पण आपण काही उपाय करतो तर ते अत्यंत प्रभावशाली ठरत असतात आणि त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून आषाढी एकादशीला नक्की करायचा आहे. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. पुरुषांनी किंवा इतर कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.